नमस्कार मंडळी, Poonam's Worldमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचे चटकदार आणि चटपटीत असे पन्हे. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 किलो कैरी, गूळ, 1 चमचा वेलदोडा पावडर, चिमूटभर जायफळ, लवंग, मिरी आणि दालचिनीची 1 चमचा पूड, अर्धा चमचा सैंधव मीठ, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा जिरेपूड. या कैऱ्या कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घेऊन आपण उकडून घेऊयात. 2 शिट्ट्या घ्या. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपल्या कैऱ्या उकडलेल्या आहेत, त्या आपण थोड्या गार करून घेऊयात. कैऱ्या आपल्या थंड झाल्यात. आता आपण कैरीचा पल्प काढून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने आपण पल्प काढून घेऊ. अशा प्रकारे चमच्याने खरडून साल गोल गोल फिरून गर काढून घ्या. कोयीचा गर आपण चाकूच्या साहाय्याने काढून घेऊयात. आपला पल्प काढून झालेला आहे. आता आपण वाटीच्या साहाय्याने हा पल्प मोजून घेऊयात. येथे 2 वाट्या पल्प झालेला आहे. 2 वाट्या आपण गूळ घेऊयात. हा गूळही आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण हे मसाले या मिश्रणात मिक्स करून घेऊयात. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, ऑप्शनल आहेत. यात तुम्ही केशरही ॲड करू शकता. आता हे सर्व मसाले आपण या मिश्रणात एकजीव करून घेऊयात. आता हा पल्प आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे हे मिश्रण आपण मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेलं आहे. याच प्रकारे आपण दुसरंही मिश्रण बारीक करून घेऊयात. आपला पल्प तयार झालेला आहे. आता या पल्पपासून कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते आपण पाहूयात. आपण कैरीचा पल्प 2 चमचे घेऊयात. त्यात पाणी टाकूयात. आता हा पल्प आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता आपण पन्ह्यांमध्ये आईस क्यूब टाकून घेऊयात. या पन्ह्यामध्ये तुम्ही चवीसाठी पुदिनाही टाकू शकता. आपलं थंडगार पन्ह तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे Poonam's World या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून नक्की कळवा. धन्यवाद.